आता ह्याच्या आधी आम्हाला कधीच गुलाल सापडला नव्हता आणि पुसेगाव ही मैदान हिंदकेसरी एकदम टॉपचं मैदान, तरी सुद्धा आम्ही ते खेळण्याचा निर्णय घेतला आणि आयुष्यातला पहिला गुलाल हिंद केसरीचाच भेटला.
सरपंच, तुमचे अं, भरपूर सोशल मीडियावरती चर्चा असते आणि सरपंचांकडे एक घोडा पण आहे.
आहे ना.
घोड्यावरती सरपंच अख्ख्या गावामध्ये फिरतात, त्याच्याविषयी काय? राज्यातला पहिला असा प्रकल्प तो म्हणजे दुमजली घराचा, राज्यातला अं, घरकुल, दोन मजली घरकुल, अं, दोन मजली, तर ते सामान्य जनतेमध्ये प्रामाणिकपणे काम करत असताना जनतेचा एक चांगला आशीर्वाद असतो, तो आशीर्वाद ह्या गुलालाच्या स्वरूपात मिळत असतो, तो म्हणजे पुसेगावचा हिंद केसरीचा गुलाल.
घरकुल.
गुलाल
आम्ही गेलतोच फक्त गट पास व्हावा या उद्देशाने गेलतो.
ह्या ह्या उद्देशाने.
आम्हाला गटपास झाला म्हणजे साधन झालं काय, मी गुलाला गेल्या झालं.
बच्चन मामा बोला.
योगायोगानं पायरा झाला आणि तुम्ही जसं म्हणला का चाय पे चर्चा, चायच्या दुकानात बसूनच आमचा पायरा झाला.
हां हां बरं बरं, एकदम म्हणजे मोकळ्या मनाने दोघांचा पायरा झाला.
मोकळ्या म्हणा मोकळ्या.
बैलाकडे बघून बैल देत नाही म्हणले, बैल तुमच्याकडे बघून बैल देतो, माणसाकडे बघून बैल देतोय म्हणजे आम्हाला तिथे लोक भेटलेले.
माणसाकडे बघून बैल
आम्ही म्हणले तीन तीन पिढ्या म्हणले आम्ही ह्या नादात आहे, पण पुसेगावचा गुलाल आम्हाला काय गावला नाही. पण सरपंचाचा स्टार आणि आमच्या पाहुण्यांचे स्टार.
हां, नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील करंजेपुल या गावामध्ये. मित्रांनो, दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी भारतातलं सर्वात पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान पुसेगाव या ठिकाणी पार पडलं. मित्रांनो, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं अनेक चेहरे उजेडात आले, त्यातलाच एक चेहरा म्हणजे करंजेपुलकरांचा सरपंच. मित्रांनो, हा सरपंच पुसेगावच्या फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सरपंचाच्या विषयी. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत करंजेपुलकरांच्या सरपंचचे मालक सरपंच वैभव शेठ गायकवाड. काय सांगाल, पहिल्यांदा तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, अनपेक्षितपणेच एक सुखद असा धक्का देणारं म्हणजे ते म्हणजे पुसेगावचा गुलाल भेटलेला आहे तुम्हाला, काय सांगाल त्या गुलालाविषयी?
हिंद केसरीचा गुलाल भेटला ह्यातच खूप सारा आनंद आहे, कारण आम्ही गेले वीस वर्ष दोन हजार सहापासनं आम्ही मी स्वतः बैलगाडी क्षेत्रात आहे.
बर
त्याच्या आधी वडील ही नाद करत होते.
बर
त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये साहेबराव गायकवाड, इजेबापू गायकवाड, आमच्या इथं दादा गायकवाड यांनी भरपूर जणांचा ह्यो नाद होता.
नाही
त्याचप्रमाणे आमचे वडील पहिले बैलगाडी असायची आणि नांगराची ग बैल घेऊन, आवताची बैल घेऊन दोंडराम सोरटे असतील, शिंगटे अण्णा असतील, गुलाबभाऊ गायकवाड असतील यांच्याबरोबर बैल पळवलेली त्यावेळेस.
आवताची बैल
आणि त्याच्यानंतर वडिलांचा तो नाद मला दोन हजार सहापासनं सुरू झाला आणि दोन हजार सहापासनं अ, ह्या क्षेत्रात असताना कित्येक बैल आली गेली, पण गुलाल कुठलाच सापडला नाही.
सुरू
आणि हे हिंदकेसरी मैदान करायचं म्हणून आमचे हे अ, दत्ता गायकवाड असतील, ह्यो अ, आवडे असेल, आमचा पैलवान आणि बच्चन सोरटे, आम्ही चहा पित असताना सहज अ, चर्चा झाली की पुसेगावचं मैदान करायचं म्हणून बच्चन मामा आटोळे यांना फोन केला आणि मैदान करण्याचं ठरवलं.
पहिलवान. मित्रांनो, म्हणजे गावामध्ये एक चांगलं वातावरण असेल किंवा आपले संबंध सर्वांशी चांगले असतील तर एक त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे चहा पेता पेता पायरा झाला
चहा पेता पेता पायरा झाला.
आणि तो पायरा भारतातलं सगळ्यात मोठं हिंदकेसरी पुसेगावचं जे मैदान संपन्न होतं त्या मैदानामध्ये ते गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. म्हणजे कसं वाटलं तुम्हाला की ह्याचा पायरा व्हावा म्हणून?
सहज आमचा मित्र पैलवान जाधव, आम्ही हा पैरेकेरी चहा पित असताना सहज चर्चा झाली की आपण एक मैदान करूया.
पैरेकरी तुमचे पैरेकरी. हां हां
मग कुठलं करायचं, तर मग मित्रांचं मुलांचं म्हणणं होतं की पुसेगावच करायचं.
पुसेगाव.
आता ह्याच्या आधी आम्हाला कधीच गुलाल सापडला नव्हता आणि पुसेगाव ही मैदान हिंदकेसरी एकदम टॉपचं मैदान, तरीसुद्धा आम्ही ते खेळण्याचा निर्णय घेतला आणि आयुष्यातला पहिला गुलाल हिंदकेसरीचाच भेटला
हां सरपंच, तुमचे भरपूर सोशल मीडियावरती चर्चा असते आणि सरपंचांकडे एक घोडा पण आहे, घोड्यावरती सरपंच अख्ख्या गावामध्ये फिरतात, त्याच्याविषयी काय सांगाल?
आहे ना. पहिल्यापासून एक नाद होता की आपल्याकडं एक घोडा असावा, एक गाडी असावी, बैल असावा.
हां हां
आणि ह्या राजकारणात येण्याच्या आधी एक प्रकार एक प्रकारचा वेगळा स्वभाव होता.
हां
आणि राजकारणात गावाने दोन हजार बारा साली मला बिनविरोध सर उपसरपंच पद केलं. त्या दिवसापासून मी राजकारणात आहे.
दोन हजार बारापासून म्हणजे जवळपास दहा वर्ष झाले.
दोन हजार बारापासून
दोन हजार चोवीस पहिल्यांदा ते झाले उपसरपंच, त्यानंतर थेट जनतेतनं सरपंच आणि त्यानंतर आता वहिनी म्हणजे त्यांच्या मंडळी मिसेस त्यांच्या सरपंच आहेत, विद्यमान सरपंच आहेत.
आणि सरपंच दोन हजार अठराला मिसेस हा विद्यमान सरपंच
दोन हजार दहामध्ये त्यांनी राजकारणामध्ये पदार्पण केलं, त्यावेळेस ते युवक होते, म्हणजे नवा एक युवक, नव्या उमेदीचा युवक म्हणून ते गावाला लाभले. त्यानंतर दोन हजार चोवीस चालू आहे, दहा वर्षामध्ये अनेक विकास कामं झाली. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि विद्यमान खासदार सुनेत्राताई यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनातून वैभव शेठ यांनी विविध कामं, विकास कामं केली आणि राज्यातला पहिला असा प्रकल्प तो म्हणजे दुमजली घराचा, राज्यातला घरकुल, दोन मजली घरकुल, दोन मजली, तर ते पहिला प्रकल्प जो राबवण्यात आला तो म्हणजे बारामती तालुक्यातील करंजेपूल गावामध्ये आणि तो यशस्वी झाला.
घरकुल.
ते सगळा प्रोजेक्ट तो राज्यामध्ये राबवला गेला. त्यानंतर त्याविषयी काय सांगाल?
अ, ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना पंतप्रधान आवास योजनेमध्ये एक अ, दुईमजली घरकुलाचा अ, प्रस्ताव आमच्या अ, ग्रामपंचायत अ, मार्फत राबवण्यात आला आणि त्याचा पहिल्यांदाच ह्यो दुईमजलीचा प्रयोग आपल्या महाराष्ट्रात, राज्यात, देशात अ, पहिल्यांदाच राबवल्यामुळं त्याचा एक आम्हाला पुरस्कार अ, करंजेपूलला अ, ह्या वतीने मिळण्यात आला.
मिळालं. आणि त्याचबरोबर आदर्श सरपंच पदाचेही आपण मानकरी ठरला, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, असंच अ, दादांच्या मार्गदर्शनाखाली प्रमोद काका असतील यांच्या मार माध्यमातून गावातील अ, विविध विकास कामं, मग अ, गावभेट दौरा असेल, अभ्यास दौरा, महिलांना घेऊन अ, अ, विविध ठिकाणी गावभेट दौरा दिला. त्यामार्फत अ, ग- कामं करत असताना अ, विकास कामातनं अ, ह्यो आदर्श अ, सरपंच पुरस्कार अ, अजितदादा यांच्या अ, मार्फत मिळण्यात आला.
दादांच्या विषयी आणि वहिनींच्या विषयी काय सांगाल?
दादांनी आमच्या करंजेपूल अ, असेल, बारामती तालुका असेल, विकास कामाबाबत भरपूर निधी दिलेला आहे आणि दादांचा एक अ, कायम विकासाच्या अ, मुद्द्यावर अ, युवकांना आमच्या संधी देत असतात आणि त्यांच्या विकासाने आमच्या गावामध्ये स- ब भरपूर सुधारणा झाली.
मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल की ब- बैलाची मुलाखत चालू आहे आणि राजकीय स्टेटमेंट का घेतलं, तर मित्रांनो हे स्टेटमेंट घेण्यामागचं कारण असं की सर्वसामान्य जनतेमध्ये प्रामाणिकपणे काम करत असताना जनतेचा एक चांगला आशीर्वाद असतो, तो आशीर्वाद ह्या गुलालाच्या स्वरूपात मिळत असतो, तो म्हणजे पुसेगावचा हिंद केसरीचा गुलाल. काय सांगाल, पुसेगावचा हिंद केसरीचा गुलाल मिळाल्यानंतर गावामध्ये कशा पद्धतीने तुमचं स्वागत करण्यात आलं?
अ, पहिल्यांदा पुसेगावच्या मैदानात अ, गट नंबर बत्तीसमध्ये नऊ नंबर तासावरून आमची गाडी पडली. गट नंबर अ, मध्ये गाडी अ, आपली पात्र झाली सेमीसाठी की अ, जे आमचे अ, बरोबर आलेली लोक होती अ, अतिशय आनंदी झाली. त्यानंतर करंजेपूलवरनं दोन अ, अ, गाड्या अ, पुसेगावच्या दिशेने मार्गस्थ झाल्या का तर आपला सरपंचांचा विजय झालेला आहे गटामध्ये, त्या गाड्या तिथं सेमीपर्यंत पोच झाल्या.
म्हणजे हां, म्हणजे तुम्हाला गट पास करणंच फार मोठा आनंद होता.
हा, पहिल्यांदाच पुसेगावमध्ये असं ठरलं होतं पायरा करताना आपण गट पास केला पुसेगाव मैदानात तरी बास झालं, ह्या आशेनेच आम्ही ह्या पायऱ्यात केलं.
बरं, असाच आहे का? गरम रक्ताच दिसतोय एकदम, काय मास आहे का?
हा, कायमच असाच. हा
जागा पण नवीन आहे, नवीन जागेवर बांधलाय, गोट्यात जागा पूर्ण नाही एवढं सरपंचावरती खूप जीव आहे लोकांचा, तरी जेवढे बसतील तेवढे फ्रेममध्ये आम्ही बसवलेले आहेत.
हा हा.
आणि ज्यानंतर सेमी पास झाला त्यानंतर कसा आनंद होता?
<laughs> आता हे एवढंच सांगतो की जे सेमी पास झाले त्यावेळेस जी माझ्याबरोबरची मुलं होती, मित्र परिवार होता, प्रत्येकाच्या डोळ्यात अ, एक आनंद अश्रू अ, दिसत होता आणि माझ्या तर आम्ही पैलवान एका गाळ्यात पडून आम्ही ह्यो आनंद हा आनंद साजरा केला.
आनंद अश्रू. हां, पहिरेकरी दोघं पण, हा दोघं पण पहिरेकरी. पहिलवान पहिलवान तुमचं पण अभिनंदन. मला गुलाल मिळालेला त्याचं एक म्हणजे आनंद आहे आतून की असं घडतं. आणि हे जे नवीन बैलगाडी चालक मालक जे ह्यामध्ये उतरलेले आहेत त्यांना एक आदर्श देणारी ही मुलाखत आहे की कशा पद्धतीने खेळायला हवं. तुम्ही पाहिलं असेल की सरपंच मैदानात येतात, त्यांचा बैल पळतो, पण कुठं गाजावाजा नाही, बाईट नाही, ही पहिलीच बाईट असेल.
ही पहिलीच बाईट.
आणि त्याच्यामध्ये त्यातली पण म्हणजे दुसरी पहिली बाईट मला दिली ती म्हणजे सेमीफायनलला पात्र बैल पुसेगावला दिली स्टेजच्या पाठीमागं.
हा
आणि मला हाक मारून सांगितलं की तुषार आमचा बैल बसलाय, तेवढी माझी एक दोन मिनिटाची बाईट घे.
बाईट.
त्यावेळेस सरपंचाचा चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पहा. म्हणजे माझ्या चॅनलवरती गेल्यानंतर सेमीफायनलला पात्र बैल आहेत त्याच्यामध्ये ती मुलाखत आहे. सरपंच एकंदरीत कशा पद्धतीने पुसेगावकरांनी मैदान करून दाखवलं?
पुसेगावचं नामांकित मैदान कायमच रितसर पद्धतीने होत असतं आणि अतिशय नियोजनबद्ध. पुसेगावचं जेवढं आभार मानावं तेवढं कमीच आहे, कारण ते मैदान रितसर झाल्यामुळंच आम्हाला ह्यो गुलालाचा मान भेटला असं मी या व्यक्तीने सांगतो.
हां, आणि त्याचबरोबर गावामध्ये तुम्ही ही पण काढली होती मिरवणूक काढली गावामध्ये, सोमेश्वर मंदिरामध्ये जाऊन दर्शनही घेतलं.
हा, मिरवणूक काढली.
एक वेगळा आनंद असतो आयुष्यभर आपण ह्यासाठी प्रयत्न करत असतो. अनेकांच्या पिढ्या गेल्या पुसेगावचा गुलाल मिळवण्यासाठी, मात्र ज्याच्या नशिबात आहे त्याच्याच घरी गुलाल येतो पुसेगावचा. आणि सरपंच, आता हा खरेदी कुठला आहे?
ह्यो आमचा गावचा उरूस असतो, त्या उरुसाच्या निमित्ताने एक बकरं आणायला वडील गेले होते आणि त्याच्या शेजारी ह्यो खोंड लहान असताना बांधला होता आणि तो बकरं जे जे घेतलं तो सहज वडिलांना म्हणला ह्यो खोंड तुम्ही घेऊन जावा आणि तो आम्ही खोंड आणला, लहानाचा मोठा केला.
बर, बांधला, बर बर, मेंढपाळा करचा का?
हा मेंढपालाचा लहानाचा मोठा केला आणि त्याने आज आमचं स्वप्न पूर्ण केलं.
हां, कुठली होती खरं, कुठनं घेतला होता?
पळशी गावामध्ये.
पळशी गावात, म्हणजे ह्याच भागातला आहे, त्याच्यामुळे वातावरणही त्याला सूट झालं.
हा, ह्याच भागात. हम्म.
या एक म्हणजे निंबूतकरांचा सुंदरपणा असाच आहे, तुम्ही पाहिला असेल दगडे पाटलांचा. आणि त्यानंतर हा दोघंही बैल एकदम दिसायला छान आहेत आणि सुंदर आहे. मग काय त्यानंतर मागणी बिगणी आली की नाही काय?
मागणी भरपूर त्या आदतपणा पण मध्ये पण येत होती, पण आमचं जे स्वप्न पूर्ण केलंय त्याच्यामुळं देण्याची इच्छा आता तरी नाही.
देण्याची इच्छा नाही त्या सरपंचांची. सरपंचाचे पहिरेकरी आहेत छोटा शेट्टी, छोटा शेट्टीचे मालक आहेत, एक पैलवान आहेत आणि इकडे बच्चन मामा आठवळे आहेत. हा पैलवान, काय सांगाल कशा पद्धतीने जोडी पळाली?
गाडी चांगली गटून पळाली, दोन्ही बैल चांगली पळाली त्यामुळं.
हां, आणि विशेष म्हणजे मला वाटतं पहिलीच तुमची मुलाखत, पहिलीच.
हा पहिलीच.
कसं वाटतं, कसा आनंद आहे?
आनंद म्हणजे आता पुसेगावचा गोलाल एक तर आम्ही करतोय पळतोय गोलालासाठीच. आणि हा माणूस इतकं म्हणजे मालक शे- ब- बारक्या शेट्टीचं इतक्या मोकळ्या मनाचा माणूस आहे ना की सरपंच बोललं एका शब्दावर लगेच पायरा पण.
किती हं. चाय पे चर्चा, चाय पे चर्चा झाली आणि पायरा झाला आणि पुसेगावचा गुलाल पण घेतला.
हा, चाय पे चर्चा. ते कोणी असलं ना तरी बाबा पायऱ्याला नाही नाही बाबा देतो बैलांना, देणार तर देणार, मग ते काय पण हो गाडीचं.
बर, काय पण हो.
हा, त्याच्यात त्यांनी भरपूर म्हणजे चार पाच महिने
तुम्हाला किती वर्षाचा बैलगाडी शर्यतीचा कुटुंबाला वारसा आहे?
आता म्हणजे तसं भरपूर वर्ष आहे केलं ना.
तुम यात्रा कमिटी मैदान कसं केलं?
मैदान रितसर केलं.
रितसर केलं ना?
हा, रितसर.
बर. आणि हां, आणि सामना रितसर दिला.
सीमेला दोन नंबर तासा नव्हतो, सामना झाला, निकाल बी रितसर दिला.
हां, आणि त्यानंतर फायनलला
हां, फायनलला सहा नंबर तासावर गाडी लागली, थोडं जरा हे झाल्यामुळं गाडी फॉल झाली.
गाडी फॉल झाली, पण निकाल आपला मान्य तुम्हाला.
हा, म्हणजे गुलाल मिळाला, पुसेगावचा हिंदकेसरी झालो त्याच्यातच.
काय काय ना गटपास झालं तरी गुलाल मिळाला का ते, पण तुम्ही हां बाराशे गाड्यांमध्ये बाराशे गाड्या गाड्यांमध्ये सरपंच आणि छोट्या शेट्टीने कमाल केली.
हो, मग एवढ्या मोठ्या मैदानात बाराशे गाड्यांमध्ये आपण येतोय पहिल्या टॉप टेनमध्ये.
हां, पण ट्रेंडिंगला आला की तुम्ही.
हां, ट्रेंडिंगला आम्ही तर होतो, म्हणजे पहिलं बा छोटा शिट्टी पळतोय त्याचा भरपूर गुलाल पण भरपूर आहेत.
पण आता कसं वाटतंय आता आता हां
ते तीन चार महिने गुलाल नव्हता आणि ते एकदम पुसेगावला आम्ही गेलतोच फक्त गट पास व्हावा या उद्देशाने गेलतो.
गुलाल या या उद्देशाने.
आम्हाला गटपास झाला म्हणजे साधनं झालं की आम्ही गुलाला गेल्या गतच झालं.
बच्चन मामा बोला. बच्चन मामाच तुम्हाला काय म्हणतात?
गटपास केला तरी आम्हाला गुलाल मिळाल्यासारखं झालं.
नाही नाही, बच्चन मामाच काय म्हणतात ते सांगा.
नावच माझं बच्चन आहे, नावच बच्चन आहे.
बरं, नावच बच्चन आहे का? आम्हाला वाटलं बच्चन मामा म्हणजे उंचीमुळे बच्चन मामा म्हणतात काय.
नाही ना, नावच माझं बच्चन आहे.
बरं, सुंदर नाव आहे बच्चन मामा. काय सांगाल सरपंच आणि छोटा शिट्टीच्या विषयी?
योगायोगानं पायरा झाला आणि तुम्ही जसं म्हणला का चाय पे चर्चा, चायच्या दुकानात बसूनच आमचा पायरा झाला.
हां हां, बरं बरं, एकदम म्हणजे मोकळ्या मनाने दोघांचा पायरा त्याच्यामुळे गुलाल भेटला.
मोकळ्या मनाने, मोकळ्या मनाने.
छोटा शिट्टीच्या विषयी काय सांगाल? कुठली खरेदी?
खरेदी ना खरेदी खरेदी म्हणजे सचिन कल्याण सोरटे आमचे मेहून होते, त्यांनी दिलेला खोंड येतो.
हां, बरं, त्यांनी दिला होता काय?
हा, त्यांनी दिला
बरं, आणि त्यांनी कुठून आणला होता काय?
त्यांच्या घरच्या गायचा.
घरच्या गाईत. आणि त्यानंतर मग तुमच्याकडे सांभाळायला.
हां हां, माझ्याकडे सांभाळायला.
आणि गाडी कोणाच्या नावाने पळाली पुसेगावमध्ये?
पुसेगाव सरपंच नावाने गाडी पळाली.
सरपंचाच्या. आणि सरपंचाचा एक मुद्दा राहिला, तो परत एकदा रिवाइंड करतो. सरपंच, तुम्ही मला मागाशी सांगितलं की भरपूर अमुक अमुक तमुक तमुक नावं लावून झाली, मात्र गुलाल होत नव्हता, तर काय त्या नावाची काय ही सांगा की काय विषय?
दोन हजार सहापासून ह्या ब बैलगाडी क्षेत्रात स्वतः मी आलो वडिलांनंतर. वडिलांचा नाद ठेवून मी पुढं चालू केला. भरपूर नावावर गाडी पळावली. प्रत्येक जण म्हणायचं तुला हे अं, क्षेत्र धार्जिन नाही किंवा तुला हे क्षेत्र अं, यश नाही. जसं राजकारणात यश आहे तसं बैलगाडी क्षेत्रात यश नाही.
हां
भरपूर अं, मग अं, प्रत्येकाच्या नावाने घरातल्या पावती टाकण्यात आली. मग ही पहिल्यांदाच आजी माजी सरपंच, अं, ह्याचा अर्थ काय की मी माजी सरपंच आणि अं, माझे आता मिसेस विद्यमान सरपंच हे सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच या नावाने पहिल्यांदा पुसेगावला पावती टाकली आणि आम्ही गुलालात राहिलो.
हां सरपंच, त्या पावतीनं कमाल केली, त्या नावानं कमाल केली. सोमेश्वराचा आशीर्वाद सगळ्यांना लाभतो आणि इथून पुढे त्याच नावाने गाडी पळणार का?
हा, शंभर टक्के त्याच नावाने गाडी पळणार.
हा मित्रांनो, म्हणजे पुसेगावमध्ये ज्या गा नावाने गाडी पळते ना, तर तिथं जो गुलाल मिळाला ना तर तो बैलगाडी मालक आ- आजीवन म्हणजे जोपर्यंत तो बैलगाडी शर्यत क्षेत्रात आहे तोपर्यंत तेच नाव वापरतो. हा पण इतिहास आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला. तर आत- आणि आत्ताच बच्चन मामाने आपल्याला सांगितलं की चाय पे चर्चा, चाय पे चर्चा करत करत पायरा झाला, त्याविषयी काय सांगायचं थोडंसं?
हम्म. अं, पैलवान जाधव आणि आमचे मित्र स- अं, सचिन कल्याण सोरटे, आम्ही चहा पित असताना पायऱ्याचा विषय झाला.
हां हां
भरपूर ठिकाणी वायदी देऊन पैरं करून गुलाल कधी सापडला नाही आणि स चहा पिताना चर्चा झाली आणि बच्चन मामांना फोन केला आणि त्यांनी पण एका सेकंदात हा म्हणून आमचा पुसेगावचा पायरा झाला.
बर हं. हां म्हणून पुसेगाव
आणि तो पायरा करण्याचं उद्दिष्टच हे आमची सर्व अं, छोटी मित्र,
सगळी शेट कोण कोण असतं सुट्टी मेकर कोण कोण असतं?
अं, सुट्टी मेकर आमचा संकेत अं, शिंदे, ह्यो सुट्टी मेकर आमचा ह्या क्षेत्रात आहे.
हां आणि विशेष म्हणजे एवढा मोठा विजय तुम्हाला मिळाला, ही गाडी कोणी चालवली, चालक कोण होता?
बाया डायव्हर लोणीकर.
हां
जसा अं, ह्यो बैल पा आपला सरपंच पळायला लागला त्या त्या दिवसापासून आमचा बाह्या डायव्हर डायव्हर आहे आणि त्याचा पण ह्यो हिंद केसरीचा पहिलाच गुलाल आणि आमचा आणि बच्चन मामाचा पण ह्यो हिंद केसरीचा पहिलाच गुलाल आणि माझा तर ह्यो अख्ख्या बैलगाडी क्षेत्रातला पहिला गुलाल.
हां बरं, पहिलाच गुलाल, हां पहिलाच गुलाल, पहिलाच गुलाल. बरं बरं, आता आपण वळूयात बच्चन मामांकडे. कशा पद्धतीनं मैदान झालं, पुसेगावकरांनी कशा पद्धतीनं मैदान केलं, काय वाटलं मैदान पाहिलं नाही तर देशातलं सगळ्यात पहिलं मानाचं मैदान, रेकॉर्ड ब्रेक गर्दी आणि उच्चांक मोडणारी गर्दी, आणि त्याच्यामुळं हे मैदान अतिशय लोकांचं लक्ष वेधून घेणार होतं. त्या मैदानाविषयी काय सांगा?
मैदान अगदी सर, त्या मैदानाबद्दल म्हणजे बोलण्यासारखं नाहीच काय. मैदान रीतसर करतायत, तिथं कोणावर अन्याय होत नाही, व्यवस्थित पद्धतीत पार पडलं जातं मैदान ते.
बरं बरं. आणि ज्यावेळेस तुम्ही गेला, गटपास झाला, त्यावेळेस तुमचं म्हणजे काय होतं?
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं मला म्हणजे मी मैदानाला गेलोच नव्हतो.
नव्हता गेला. बरं, हां हां बरं बरं.
हां, मैदानाला मुलांनाच लावलं होतं. मैदानाला गेलो म्हणजे गाडी ज्यावेळेस सेम पास झाली त्यावेळेस मैदानात गेलो.
म्हणजे किती वेळात गेला?
एक तासात गेलो वरून इथून सत्तर किलोमीटर एक तासात गेलो.
एक तासात पोचलोय का? एक एक सहा सत्तर किलोमीटर आहे, बरोबर. आपल्यापासून पुसेगाव सत्तर किलोमीटर आहे आणि एक तासामध्येच
घाट वगैरे चढून एका तासात गेलो.
एक आता तातोड्याचा घाट.
हां,
मग काय गाडी चालवत असताना काय ऊर्जा आली? सेमी पास झाली ना गाडी?
गा गा ऊर्जा म्हणजे अंगात ऊर्जा संचारलीच होती तशी.
बर.
हे
परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांनी तुमच्या छोट्या शिट्टीला आणि सरपंचांच्या सरपंचला आशीर्वाद दिला का?
दिला दिला शंभर टक्के.
आणि विशेष म्हणजे
सेवागिरी महाराजांच्या मनात असतं ना तिथं त्याच बैलांना गुलाल मिळतो तिथं.
तिथंच त्याच बैलांना मिळाला. आणि विशेष म्हणजे एकदा अंगावरती पुसेगावचा गुलाल पडला की वर्षभर गुलाल असतो असं म्हणतात, काय सांगाल त्याविषयी?
शंभर टक्के खरं आहे ते, अनुभवलंय.
शंभर टक्के अनुभवलेले. बरं, आता आपण वळूयात आपण वळूयात आता प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन कल्याण सोरटे. नमस्ते दादा.
नमस्ते.
तुमचं भरपूर नाव आहे, नाव आम्ही ऐकून आहे आणि प्रत्यक्षात माझी तुमची भेट झाली, पण मला माहीत नव्हतं की तुम्हीच बैलगाडी मालक आहे. काय सांगाल, बैलगाडी शर्यतीचा किती वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे?
एक अ, आमचे चुलते म- बैलगाडी क्षेत्रातच होते, धोंडराम बांधा सोरटे.
बर.
त्यांच्या मागं आम्ही आमचे त्यांचे पुतणे आणि आम्ही त्यांचे तसे हे करून ठेवलेले.
तीन पिढ्यांचा वारसा आहे शर्यत.
वा- वारसा आहे. त्यांच्या मागं आम्ही तसंच चाल, त्यांच्या पुतण्याने आणि आम्ही तशीच चाल ठेवली आमची.
बच्चन मामाने मला सांगितलं शिट्टी तुम्ही त्याला त्यांना दिला होता, काय सांगाल, त्या शिट्टीने कमाल केली का?
शिट्टी आमचे ते जवळचे पाहुणे असले, ते आमच्या पुतण्याचा नाद होता की काका आपल्याला ते खोंड राहून द्या, घरच्या गायचा आहे.
हां.
पाहुणे आले, पाहुणे म्हणले पा मला खोंड पाहिजे, पण ते पाहुणे नाही खोंड दिला तर म्हटले तुमचा उंबरा शिवणार नाही. तसा ते आमच्या पुतण्याला नाराज करून मी पाहुण्याला ते खोंड देऊन टाकला.
दिलं देऊन टाकला. हा, हा. पण पुतण्या बी खुश झाला आणि पाहुणा बी खुश झाला की आता.
पा- आणि नाही नाही, पुतण्या खुश, पुतण्या आता त्या बाईला बरंच असतो.
हां.
आणि पाहुणे म्हणले आम्हाला खोंड पाहिजे, ते पाहुण्याचे त्यांनी नाव केले.
हां. काय वाटलं पुसेगावचं मैदान? आला होता मैदानात का घरनं पाहिलं मैदान?
नाही नाही, ग- बाईला बरंच गेलतो.
बरं, कसं वाटलं मैदान मैदान?
एक नंबर मैदान झाले.
बाकी काय आयोजन नियोजन कसं होतं पुसेगावकरांचं?
एक नंबर मैदान होतं.
आणि ती सरपंच आणि छोट्या शिट्टीची जोडी पळायला, त्या जोडीविषयी काय सांगाल?
दोन्ही बैल पहिल्यांदाच पायराचा आम्ही चॅप येत होतो सरपंच, आणि आम्ही सरपंच म्हणले आपल्या बैलाला पायरा पाहिजे.
हां.
तेव्हा पैलवान नेमका आलते, पैलवान नियोजन करतात शिट्टीचे.
बर बर.
पैलवानला म्हणलं सरपंच मागतात, मग अं, आमच्या पाहुण्यांना सरपंचांना म्हणलं फोन करा तुम्ही, आम्ही बोलण्यापेक्षा तुम्ही फोन करा, सर तुम्हाला नाही म्हणणार नाही ती.
बर. बर.
मग प सरपंचांनी फोन केला पाहुण्याला की बाबा पाहुणं बैल पाहिजे.
हां.
त्यांनी बी सांगितलं, म्हणले सरपंच बैल म्हणले <laughs> तुम्हाला बैलाकडे बघून बैल देत नाही, म्हणले बैल तुमच्याकडे बघून बैल देतो, माणसाकडे बघून बैल देतोय म्हणले, शंभर टक्के गाडी पळवू आपण.
माणसाकडे बघून बैल देत. हां. हां.
आणि गाडी आम्ही पुसेगावमध्ये पळावली.
आशीर्वाद भेटला महाराजांचा.
शंभर टक्के.
तुम्हाला बैलगाडी शर्यतीचा खूप मोठा वारसा आहे सोरटे कुटुंबाला, तर काय सांगाल? आपल्या इथंही मैदान होतात, अन्य ठिकाणी होतात, पुसेगावच्या मैदानाविषयी काय सांगाल? कशा पद्धतीने झालं, रितसर झालं का सगळं?
आता आम्हाला तिथं लोक भेटलेली, आम्ही म्हणले तीन तीन पिढ्या म्हणले आम्ही ह्या नादात आहे, पण पुसेगावचा गुलाल आम्हाला काय गावला नाही. पण सरपंचाचा स्टार आणि आमच्या पाहुण्यांचे स्टार चांगले असल्यामुळे त्यांना प्राप्त झाला गुलाल.
हां. हां. प्राप्त झालेला आहे गुलाल. मित्रांनो, अं, प्रामाणिक भावनेने जर आपण खेळामध्ये उतरलो आणि नीतिमत्ता तुमची साफ असेल तर गुलाल नक्कीच तुमच्या कपाळी लागतो. आता मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा आपण अ, वळूयात अ, सरपंच वैभव शेठ यांच्याकडे. वैभव शेठ, आता अं, काय सांगाल अजून, कशा पद्धतीने तुम्हाला बाकीचे इतर सहकार्य करतात?
हिंदकेसरी अ, मैदानामध्ये आम्ही गटपास झाला. त्याच्यानंतर आमचे मित्र तंटामुक्ती अध्यक्ष सुधीर अ, गायकवाड असेल, आमचे मित्र सचिन शेंडकर असेल, दिग्विजय मगर असेल, यांनी गटपास झालेला अ, बघितला यूट्यूबवर आणि इथनं ते सत्तर किलोमीटरसाठी निघाले.
सुधीर गायकवाड. हां. निघाले.
मग त्याप्रमाणे आमचे अ, किरण गायकवाड, अ, नवा आमचा, अ, हे सर्वजण मैदान पाहण्यासाठी निघाले. का तर सरपंचाचा गटपास झालेला आहे आणि हिंदकेसरीचा आमचा गटपास होच आमच्यासाठी गुलाल होता. आणि नंतर आम्ही आठ नंबर सेमीमध्ये पडलो आणि हे स सर्व मित्र आमचे सर्वांची एकमेकांची साथ असते. मग आमचे अण्णा येळे असतील, अ, प्रणय गायकवाड असतील, अ, एवढा आनंद झाला ज्या ज्यावेळेस तिथं फायनलला गाडी पडली, सगळीजण आमचा अ, नाना गायकवाड असतील ते घरनं यूट्यूबवर टी व्हीमध्ये जॉईंट करून ते बघत होते. आम्हाला तिथं एवढी गर्दी होती की गट पास झालेला आम्हाला घरनं कॉल येत होता, सेमी पास झालेला घरनं कॉल येत होता. आणि एवढा आनंद झाला की या ठिकाणी ज्यांना येणं शक्य झालं नाही त्यांनी आमचं फटाकडं वाजवून विजय उत्सव आमच्या गावामध्ये साजरा केला.
गावामध्ये केला. मित्रांनो, करंजेपूलला अ, बैलगाडी शर्यतीची खूप मोठी परंपरा आहे. अनेक बैल ह्या पुसेगावच्या हिंद केसरीमध्ये गुलालाची मानकरी ठरलेले आहेत. आता तीच परंपरा अ, करंजेपूलकरांचा सरपंच पुढे चालवतोय. आणि विशेष म्हणजे सरपंच अ, बैलगाडी शर्यतीसाठी सरपंच जरी नवीन चेहरा असले तरी ते एक चांगले बैलगाडी अ, मैदान घेणारे एक आयोजक आहात. तुम्ही श- यशस्वीरित्या एक दोन मैदानही संपन्न केलेली आहेत. आम्हाला भविष्यामध्ये आता इथून पुढं एखादं मोठं चांगलं मैदान पाहायला मिळेल का?
अ, नक्कीच. आ, ह्या हिथनं मागं अ, करंजेपूलमध्ये सुधीर गायकवाड, आमचे सूर्यकांत गायकवाड, अ, राजेंद्र प्रदीप गायकवाड, अ, प्रदीप शेंडकर यांनी अ, चांगल्या प्रकारे अ, ह्या ठिकाणी ओपनचं मैदान घेतलं होतं. मग शरद गायकवाड असतील, आमच्या इथं दादा गायकवाड असतील, ह्यांनी अ, अ, करंजेपूलमध्ये विविध अ, माध्यमातून अ, करंजेपूलमध्ये मैदानं घेता आलेली आहेत. आणि ह्या पुढे पण आमच्या करंजेपूलची पण एक अ, रितसर मैदानाची परंपरा आहे. ह्या पद्धतीनेच अ, हे मैदान अ, पार पडेल.
मित्रांनो, सुंदर असं आगामी अ, मैदान आपल्याला करंजेपूल भागामध्ये दिसेल. मित्रांनो, ही होती करंजेपूलकरांच्या सरपंचची मुलाखत. धन्यवाद.